भगवंताला प्रदक्षिणा कशा व किती घालाव्यात मंदिरात गेल्यावर आपण देवाचे दर्शन घेतल्यावर पहिली क्रिया वर जी करतो ती म्हणजे प्रदक्षिणा प्रत्येक देवाच्या मूर्तीभोवती वर्तुळाकार प्रदक्षिणा घालण्याची पद्धत आहे शिवशंकराला मात्र अर्धी प्रदक्षिणा घातली जाते आपण आपल्या इच्छेनुसार देवाला प्रदक्षिणा घालतो पण प्रत्येक देवाभोवती किती प्रदक्षिणा घालाव्यात याचे काही नियम आहेत मंदिरात जेव्हा पूजा अर्चा केली जाते शंखनाद केला जातो घंटानाद होतो आणि मनात पवित्र विचार करून माणूस देवासमोर उभा राहतो तेव्हा मूर्तीभोवती सकारात्मक ऊर्जा निर्माण होते मूर्तीच्या कक्षेतील हीच ऊर्जा ग्रहण करण्यासाठी देवाभोवती प्रदक्षिणा घातली जाते पण प्रत्येक देवतेला वाटेल तशा प्रदक्षिणा घालून ही ऊर्जा मिळत नाही त्यासाठी ठराविक प्रदक्षिणा घालाव्या लागतात गणपती व मारुतीला नेहमी तीन प्रदक्षिणा घालाव्यात राम कृष्ण अशा विष्णूंच्या कुठल्याही अवताराला चार प्रदक्षिणा घालाव्यात प्रदक्षिणा मात्र भगवान शंकराला कधीही पूर्ण प्रदक्षिणा घालू नये शंकराला नेहमी अर्धी प्रदक्षिणा प्रदक्षिणा घालण्यासंबंधी काही नियम लक्षात ठेवावे प्रदक्षिणा घालताना कधीही मध्ये थांबू नये तसंच ज्या स्थानावरून प्रदक्षिणा सुरू केली आहे त्याच जागेवर प्रदक्षिणा संपन्न करावी प्रदक्षिणा घालताना कुणाशीही गप्पा मारू नये ज्या देवाला प्रदक्षिणा घालतो त्या देवाचे ध्यान करत राहावं कुठल्याही व्यक्तीला प्रदक्षिणे दरम्यान पाय लागू देऊ नये काही ग्रंथांनुसार देवाला समसंख्या व देवीला विषमसंख्यात प्रदक्षिणा घालावी तर मित्रांनो तुम्ही पण जर कधी प्रदक्षिणा घालत असाल देवी देवतांना प्रदक्षिणा घालत असाल तर अशा प्रकारे प्रदक्षिणा घाला काही प्रश्न असतील तर कमेंटद्वारे नक्की विचारा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका धन्यवाद